आपल्यासोबत आहेत शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, महायुतीचे घटक पक्षांचे प्रमुख, रिपब्लिकन ज्येष्ठ रिपब्लिकन नेते तानसेनभाई ननावरे. सर, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दिशा सालियन हे 4 वर्षापूर्वी जे घटना घडली आहे आणि ते पुन्हा प्रकरण बाहेर आलेलं आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जी चर्चा आहे, एक घटक पक्ष महायुतीचा म्हणून आपली काय भूमिका असेल?
किंवा 4 दिवसापूर्वी ज्या संदर्भात मी माझी भूमिका माझ्या फेसबुकवरून जाहीर केलेली आहे. दूध का दूध पाणी का पाणी जर करायचं असेल, दिशा सालियनचा, सुशांत राजपूतचा आत्महत्या, हत्या, बलात्कार जे काही घडलं असेल ते जर सत्य समोर आणायचं असेल तर माझी मागणी की सर्वप्रथम सचिन वझे नावाचा जो पोलीस अधिकारी आहे, सध्या तुरुंगामध्ये आहे, त्याची नार्को टेस्ट केली पाहिजे. सचिन वाझेचा सहभाग या दोन्ही आत्महत्या हत्या प्रकरणात अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्याचा सहभाग कुठे होता, कसा होता, कुणाच्या सांगण्यावर होता, त्या दिशा सालियनचा पोस्टमार्टम तिच्या कुटुंबाच्या गैरहजेरीत झालं. त्या सुशांत राजपूतचं पोस्टमार्टम ते त्याच्या बहिणीला फसवून आणून झालं आणि त्यामुळे या दोन्ही मृत्यूच्या संशयाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. असे अनेक प्रश्न आहेत. त्या मालाड मालवणीच्या गॅलेक्सी अपार्टमेंटमधून 14 माळ्यावर पडून ती दिशा सालियन नावाची तरुणी, 26 वर्षाच्या तरुणीचा मृत्यू झाला. तर आत्महत्या म्हणली जाते, अपघात म्हणला जातो. त्या दिशा सालियन जेव्हा 14 माळ्यावरून खाली पडली तेव्हा त्या खाली रक्ताचा थेंब देखील नव्हता. तिचं डोकं म्हणा, चेहरा म्हणा, शरीराला कुठेही तोडल्याचं, मोडल्याचं, जखमा झाल्याचं निशाणी नव्हती. ज्या दिवशी 9 जून 2020 रोजी ही घटना घडली तेव्हा त्या गॅलेक्सी अपार्टमेंटमधल्या व्हिजिटर बुकचं जे रजिस्टर आहे त्या रजिस्टरची 9 जूनची पानं फाडलेली आहे. ती कोणी फाडली? त्या परिसरातील जेवढ्या इमारती आहेत त्याचे CCTV footage गायब आहे, ते कोणी गायब केले? आणि त्याही पुढचा प्रश्न असा आहे की 9 जूनला रात्री गॅलेक्सी अपार्टमेंट मालवणी इथे त्या फ्लॅटमध्ये कोण कोण उपस्थित होतं त्याचा शोध घेणं महत्त्वाचं आहे. माननीय उद्धव साहेब ठाकरेंचे चिरंजीव युवराज आदित्य ठाकरे ते त्यावेळी तिथे होते का?
आणि ते जर घ्यायचं असेल तर त्यांचे मोबाईल लोकेशन तपासले पाहिजे. सुप्रसिद्ध अभिनेता सलमान खानचा भाऊ अरबाज खान, आदित्य पंचोलीचा मुलगा सूरज पंचोली, सुप्रसिद्ध हिंदी सिनेमा नट दिनो मारियो, सुप्रसिद्ध सिने निर्माती एकता कपूर, उद्धव साहेबांचे चिरंजीव आदित्य साहेबांचे खास मित्र राहुल कन्हान, या सगळ्यांच्या मोबाईल लोकेशनची जर तपासणी केली तर 9 जूनला रात्री ही सर्व मंडळी कुठे होती त्याचा उलगडा होईल. आणि जर संशयाचा निर्माण झाला आहे, मुख्यमंत्र्याचा मुलगा जो पण मंत्री आहे त्याच्यावर सामूहिक बलात्कार, खून आणि बलात्काराचा आरोप आहे. अत्यंत गंभीर बाब आहे. अत्यंत महाराष्ट्राच्या परंपरेला, लौकिकाला न शोभणारी बाब आहे. जो न्याय धनंजय मुंडेला तोच न्याय आदित्य ठाकरेला असला पाहिजे. आणि जर आदित्य ठाकरे जर खरंच यामध्ये दोषी नसतील, त्यांचा सहभाग नसतील, तर त्यांनी सर्व प्रकारच्या चौकशीला सामोरं गेलं पाहिजे. दुर्दैवानं आदित्य ठाकरे न्यायालयामध्ये, विधानसभेमध्ये, आदित्य ठाकरेचे समर्थक विधानसभेमध्ये खोटं वृत्तांत करत आहे, खोटं ॲफिडेविट सादर करत आहे आणि यामुळे या प्रकरणातला संशय अजून वाढत चाललेला आहे. महाराष्ट्रातील जनतेला हे कळायला पाहिजे, दिशा सालियनसारख्या तरुणीचा ज्या पद्धतीने मृत्यू झाला अत्यंत दुर्दैवी बाब आहे. दिशा सालियनच्या आई वडिलांना आपल्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे हा त्यांचा अधिकार आहे. त्यासाठी त्यांनी कोर्टामध्ये धाव घेतली आहे, सीबीआयकडे चौकशीची मागणी केली आहे आणि हे बंद पडलेलं प्रकरण पुन्हा सुनावणी घेण्यात यावी, चौकशी करण्यात यावी अशा प्रकारची याचिका दिशा सालियनच्या आईवडिलांनी केलेली आहे. माझे महाराष्ट्र सरकारला विनंती आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, फडणवीस साहेब, कोणी कितीही मोठा असला, कोणाचाही मुलगा असला, कायद्यासमोर सगळे समान असले पाहिजे. कायद्यासमोर कोणी मोठा नाही, कोणी छोटा नाही. आणि त्यामुळे आदित्य ठाकरे यांनी देखील सर्व चौकशीला सामोरं जावं असं मी आवाहन करतो.
धन्यवाद. हे होते आपल्यासोबत ज्येष्ठ रिपब्लिकन नेते आणि महायुतीचे घटक पक्ष प्रमुख तानसेनभाई ननावरे. तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल आपले फार आभारी आहे. धन्यवाद.